तरीही झणझणीत अंजन घालणारी भाषा. खूप सुंदर बोध केला. चढावे बेचाळीस स्वर्ग दत्तप्रभूला प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला मला कष्ट करायचे आहे. तर मग तिथं पोचायचं कसं याचा सुंदर बोध त्यांनी आपल्या भाषणातून, आपल्या वक्तव्यातून मांडलेला आहे. देवाला भेटण्यासाठी त्यांनी सांगितलं, संताला भेटायचं असेल तर संत व्हावं लागते, मग देवाला भेटायचं असेल तर देवच व्हावं लागेल. म्हणून तुकाराम महाराजांनी म्हटलं, देवा पाहावयाशी गेलो देव होऊन तिठलो. खूप सुंदर बोध केला त्यांना. सर्व देवन वंदनीय कोटी कोटी प्रणाम. आनंद देवदत्त. आणि यानंतर आनंद सांप्रदाय काल या विषयावर मांडण्यासाठी दत्त भक्त निवासचे उपाध्यक्ष ठाकरे साहेब यांना आमंत्रित करतो. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया.
सद्गुरु महाराज की जय, अर्जुन माये की जय. आनंद चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुवर्य
भगवान गीता.
भगवान बापू, तसेच या अखिल भारतीय देवदत्त परिवाराचे सर्वे सर्वा मेणे मामा, तसेच हे चातुर्मास सांगता समारोह सर्व भक्तमंडळी, सर्वांना माझा आनंद देवदत्त देवदत्त. सर्वात पहिले माझा एक शब्द मी खोडून काढतो आणि या भक्तनिवासचे उपाध्यक्ष वगैरे काही नाही. हे फक्त कसं आहे, तुम्ही जसे आहात तसं मी आहो, तुमच्या पोरासारखा लेकरासारखा काही नाही. हे आज आहे, हे शेवटी मायातच लोटणार, हे कुठं रखल नाही, शेवटी मायेत आला. हे पद ते पद, अरे हे पद काय घेतात, ते पद घे ना.
वा,
ते पद तुला जर कमवायचं असेल ते पद घेतो, जर धम्मक असेल चढ चाळीसच्या वर,
क्या बात है.
चाळीसच्या वर. या पदाने काय करतो विषय वास्तविक आम्ही निघालो साडेनऊ वाजता घरून आणि सोबत आमच्या भगिनी होत्या वर्षाताई काळे, आमचे महाराजही होते. परंतु मी यांना सांगितलं का मी तुम्हाला फक्त यवतमाळपर्यंत सोबती आहो, पण तिथून यवतमाळहून तुम्हाला भरपूर बसेस आहे, नागपूर रोड आहे, भरपूर बसेस आहे, निश्चिंत राहा. पण मला एक काम असल्या कारणानं मला एकाला भेटायचं होतं. ते बारा वाजता पोहोचले, मी साडेतीन चार वाजता पोहोचलो. काही हरकत नाही. जेवण केलं पहिले, मला मला भूक लागली, मला जेवायला द्या. पण घरून दोन पोळ्या जेवून आलो होतो. आल्याबरोबर जेवण केलं आणि वर आलो. दादानी सांगितलं का तुम्हाला बोलायचं आहे. म्हटलं काय बोलायचं आहे? कालचा आनंद संप्रदाय कसा, हा विषय आहे.
मामांनी विषय फार चांगला घेतलेला आहे. कालचा आनंद संप्रदाय, त्याच्यानंतर उद्याचा आनंद संप्रदाय, हे दोघांमधलं तुम्हाला बोलायचं आहे. काल आनंद संप्रदाय कसा होता या विषयावर बोलायचं. मी तुम्हाला सांगतो, मी जेव्हा वास्तविक ही सगळी देवभूमी आहे मामा, हे देवभूमी आहे, इथं वस्ती वेगळी आहे.
हो.
प्रत्येक मलाही प्रपंच, मामाला प्रपंच, कोणाला प्रपंच, तुम्हाला प्रपंच आहे. प्रपंच तर नेटका केलाच पाहिजे. कर प्रपंच नेटका, घे परमार्थाचा गुटखा. प्रपंच करायलाच पाहिजे. वेळ नसेल ना, मामानं आनंद दत्तात्रय सांगितलं मला त्रेचाळीस पाहिजे, त्रेचाळीस युगातलं नाव झालं. बसता उठता निसता एकदा सूर्य रेखाताई सूर्यवंशी मॅडमनी म्हटलं होतं का तुम्ही भांडे घासताना सुद्धा नामस्मरण होऊ शकते. बोलल्या होते मागच्या तुम्ही. अरे आनंद दत्तात्रय जाऊ द्या, म्हणजे दत्त दत्तच म्हण ना, चालते, तो येते. असं तुम्ही दत्त दत्त तुम्ही उठल्यापासून तर झोपेपर्यंत त्याचं दत्त दत्त केलं तर किती नामस्मरण होते. भगवंताची भक्तीच आहे, हे सुद्धा भक्ती आहे. म्हणून कालचा संप्रदाय कसा होता, आजचा संप्रदाय कसा, काल झाला तो झाला, पण जर ह्या संप्रदायाला जर पुढे न्यायचं असेल तर कालचा संप्रदाय तुमच्या कामाचा नाही. या संप्रदायाला पुढे न्यायची जर वेल वाढायचा असेल, आता तर सोशल मीडिया आलं, आपण घरून घरी बसल्या बसल्या अखिल भारतीय परिवारावर तुम्ही पाहता, आठ दिवसा आठ दिवस तुम्ही तो सत्संग घेता. आता आमची पोथी ऑनलाईन असते, कॉन्फरन्स कॉलवर आमची पोथी असते, प्रत्येक ग्रुप निर्माण झाले. आजचा संप्रदाय असा आहे, कालानुरूप तुम्हाला बदलावे लागेल. बिलकुल कालानुरूप बदल नाही, आजच्या नाही कालच सांगतो तर असे होते, परंतु काल असे होते का दत्तपुरी महाराज खूप ज्ञानी होते, ठीक आहे, पण उत्तर सांगण्यापेक्षा प्रश्न विचारणं हुशार पाहिजे. आम्ही लहान होतो, महाराजच्या मागा मागा फिरायचो, पण महाराज महाराजची ख्याती होती, ठीक आहे, पण महाराजांना विचारावं का हे तर आपल्याला समजलं पाहिजे. आज परिस्थिती वेगळी आहे, आम्हाला तुम्हाला दहा पर्सेंट समजते, आप कोणाला विचारावं. म्हणून असो हा विषय नाही. म्हणून मला तुम्हाला कालचा संप्रदाय जो होता, पूजा मांडली, चतुर्थ पूजा काय चीज आहे, षोडश पूजा काय चीज आहे, बत्तीसी पूजा काय चीज आहे, एकशे अठ्ठावीस पूजा काय, एकशे अठ्ठावीस पूजेचं तरी ज्ञान समजून घ्या. हे एकशे अठ्ठावीस काय आहे हे तरी समजून घ्या. हे तुम्हाला एवढे फळ का पाहिजे, एवढे पद आपल्या साध्या साध्या काही काही लोकांना सृष्ट्या माहित नाही. चार सृष्टी आहे त्याची माहिती आहे, एका एका सृष्टीत किती किती देवता बसलेल्या आहे हे माहित नाही. मग एका देवता आपल्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत कोणत्या कोणत्या देवता बसलेल्या आहे. आपल्या देवाचे कामगार आहे, हे काम तुम्हाला त्यांना वाटून दिलाय. आपला दत्त मालक बॉस आहे, मालक आहे तो, त्याची भक्ती करा.
त्याची भक्ती करा. आणि त्याची भक्ती जर करायची असेल तर तुम्हाला ज्ञान घ्यावं लागेल. ज्ञानाशिवाय पर्याय, जेव्हा ज्ञान, त्यानंतर भक्ती, त्यानंतर वैराग्य, हे तुम्हाला पहिले करावं लागेल. त्या स्टेपनं चालावं लागेल. काल संप्रदाय काय होता हे सोडून द्या. त्यांनी माळ नाही जर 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 तुम्ही माळच घ्या आणि माळ कशी करा हे सुद्धा तुम्ही समजून घ्या. काल काल कशी माळ केली हा सोड, पण आज ही अशी माळ करा का जेणेकरून आपलं सोयी झाल्याशिवाय राहणार नाही. मला की फारसं ज्ञान नाही, दादानी आल्या आल्या तुम्हाला दोन शब्द बोलला की काही हरकत नाही, बोलतो वाटलं मी, पण मी एवढे फार काही तुमच्यासारखा ज्ञानी नाही, मी अल्पबुद्धीचा आहे, तुमच्यासारखाच आहे. माझे काही चुकलं असेल तर पदरा पंगा. आनंद देव.
खूप सुंदर आणि आनंद संप्रदायाविषयी आत्मीयता त्यांच्या प्रत्येक शब्दातून प्रकट होत होती. पोट तिडकीने सांगणारे फार इष्ट असतात. जे गोलमाल बोलतात ते फक्त नामधारी असतात, खऱ्या अर्थानं आनंद संप्रदाय नसतात. अशी परखड वाणी राऊतसाहेबांनी या ठिकाणी वापरली. पुन्हा एकदा त्यांच्या चरणी सर्वच गुरुबंधू आणि भगिनीच्या वतीने कोटी कोटी ठाकरे साहेबांनी या ठिकाणी मांडलेली आहे. तर पुन्हा एकदा आपण त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करूया. आनंद दत्त. आणि खरोखर या विचाराची गरज आहे, या विचारांची गरज आहे, हे समजून घेणं फार गरजेचं आहे. कलियुग आहे, लोक जगू देत नाही, त्यासाठी ज्ञान गरजेचं आहे. ज्ञानासोबत नामाची शिदोरी आवश्यक आहे. दोन्ही गोष्ट साध्य होते, प्रपंच चांगला होईल आणि परमार्थी नेटका होईल. असो पुन्हा एकदा त्यांचं स्वागत, अभिनंदन. आणि यानंतर ज्ञानदान करण्यासाठी बोलावत आहोत आपले नॉन स्टॉप एक्सप्रेस दत्ता महाराज शेडाळकर. आनंद दत्त.